तालुक्यातील सर्व नागरिकांना मी एक सांगू इच्छितो तालुक्यामध्ये पूर्जन्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि तालुक्यातल्या सर्वच भागात पाऊस प्रचंड मोठ्या प्रमाणात झाला आहे तर तेव्हा सर्व नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे सगळ्यांनी स्वतःची काळजी घेणं महत्वाचं आहे स्वतःचा जीव कुठं धोक्यात घालू नये मुलाबाळांना सगळ्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवा जिथं कुठे अडचण असेल ते अडचण असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा आमच्या संपर्क कार्यालयाला फोन करावा किंवा माझे पर्सनल नंबर जिथं जिथं असतील ज्यांच्याकडे नसतील त्यांना नंबर पाठवा जिथे अडचणी तिथं ज्योतिराम घनवट आहे आमचे तालुका अध्यक्ष अमित रनवरे आहेत माझ्याबरोबर बापूराव शिंदे आहेत मी आहे तेव्हा आमच्या कुठल्याही मोबाईलला आपण संपर्क केला दादांच्या करा अभिबायांच्या करा जिथं जिथं आपल्या कार्यकर्त्यांना किंवा आपल्या सर्व तालुक्यातल्या सर्वच नागरिकांना जिथे अडचणी येते तिथं सगळ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि जिथे अडचण असेल तिथं मी प्रशासनाला तिथं तातडीनं जाण्याची सूचना सगळ्यांना केलेल्या आहेत आणि प्रशासन सुद्धा सज्ज झालेलं आहे प्रशासन प्रशासनाच्या पद्धतीनं काम करत आहे तेव्हा आपण आपल्या कार्यकर्त्यांनी अलर्ट राहून प्रत्येक ठिकाणी आपण तशा संबंधित विभागाला सूचना द्या किंवा आम्हाला सूचना द्या आम्ही त्या वारंवार अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तिथल्या अडचणी सोडवण्याचं काम करतो आणि कृपा करून आपण कुठं बाहेर पडू नका पूर जिथं असेल वड्याला पाणी असेल तिथं मोठ्या गाड्या घालू नका असा सगळ्यांनाच इशारा द्या कोण धोक्यात आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून कुठलंही काम करू नका सुरक्षित राहून दुसऱ्याला रा वाचवण्याचं काम आपण करावं एवढाच मी संदेशा आपल्या सगळ्यांना देत आहे